अरे काय करते तू नेमकी? हे म्हणजे काय? आजी आजोबांनी हरभरा काढलाय आणि इशू काम करते, त्यांना मदत करू लागते का? पण तुला येतं का काही करता? और पटापट, जोर जोरात, जोर जोरात. हे बघ, आजोबांनी आणला बघ, आता हरभरा आणला आणखीन. चला चला चला, इशू आवरा. इशू, तुमचं काम बरंच राहिलं. सगळा चला पटापट, सर्व काम फिनिश करायचा. करणार का? नाही तर असं कर, तू नको करू, जा, मी करतो, जा. मुलगीनेच करता का असं? कोणी सांगितलं तुला असं? मुलगा नाही करत का? हो ना. त्यातला हरभरा काढते एक थोडा. पण मग आवडतो का तुला असा हरभरा खायला? हो ना. पोट दुखन ना बाळा. आजीन दिलेच ना तुला तव्यावर ते ओले हरभरे गरम करून. आवर आवर पटापट आवर. छान छान काम करायचं बरं पण. म्हणजे एक एक हरभरा खायचं आणि काम करायचं असं आहे का? बर, बाजलो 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 बाजलो, चल चल बाजलो. तर इशू मदत करतीये काय आजी आजोबांना? चल पटापट, काम वाढलं, चल तुझं आता पटापट. <laughs> आजीच्या डोक्यात लागेल हं का? नको, लांब लांब थांब, लांब थांब. व्हिडिओ आवडला तर काय करा व्हिडिओला? Bye bye.